आजची आपली रेसिपी आहे methiche theple. मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मेथी आलेले आहे, तर हे थेपले एकदा नक्की बनवून बघा. अगदी सात आठ दिवस टिकतात आणि खूपच छान लागतात चवीला. तुम्हाला प्रवासामध्ये वगैरे न्यायचे असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. अगदी सात आठ दिवस अजिबात खराब होत नाही. आणि हे थेपले बघू शकता तुम्ही किती पातळ आणि एकदम मऊसूत असे झालेले आहेत. अगदी जास्त दिवस ठेवलात तरी अजिबात कडक होणार नाही, असेच मऊसूत राहतील. बघू शकता किती पातळ झालेले आहेत. कुठल्याही चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर उत्तम लागतात किंवा लोणच्याबरोबरही तुम्ही खाऊ शकता. प्रवासामध्ये आपण काय होतं, बाहेरचं खाणं टाळतो, त्यावेळेस तुम्ही हे असे डबा भरून प थेपले वगैरे नेलात ना तर तुम्ही सहज खाऊ शकता भूक लागली की. तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित मी तुम्हाला इथे methiche theple कसे बनवायचे ते सांगणार आहे. तर सर्वप्रथम म्हणजे काय, आपल्याला घ्यायची मेथी, ताजी मेथी घ्यायची आणि मेथीचे फक्त पानं पानं घ्यायचे, लक्षात ठेवा, देठ घेऊ नका. आणि स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्यायचे. आणि सोबतच थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, त्यामुळे थेपले खूपच छान लागतात चवीला. आता मेथी आणि कोथिंबीर दोन्ही आपण एकदम बारीक चिरून घेणार आहोत. तर मी मेथी आणि कोथिंबीर एकदम बारीक चिरून घेते. आणि हे थेपले आता जर तुम्ही देठाचा वापर केलात ना तर लाटताना व्यवस्थित लाटले जात नाहीत, त्यामुळे देठं घे न घेता फक्त पानं पानं आपल्याला घ्यायचं आहे. आता कोथिंबीर आणि मेथी दोन्हीही कापून झालेली आहे, एकदम बारीक चिरून घ्यायची आपल्याला. आता इथे मी जो मेजरिंग कप असतो त्याने मेथीचं मोजून मापून घेतलेली आहे. तर एक कप मेथी आपली इथे बसलेली आहे. आता या सा कपाने आपण बाकीचंही साहित्य मापून घेणार आहोत. तर काय होतं, तुम्हाला असं वाटत असेल की मेथी कमी आहे तर तुम्ही थोडं प्रमाण जास्त वाढवू शकता, पण मी इथे मेथी कमी का घेतली ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर दोन कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे चाळून घेतलेलं आहे. आता परत मी चाळत नाही आहे, एकदा चाळून घेतलं बस झालं. आणि त्यानंतर पाव कप एवढं बेसन घालायचं आहे. बेसनमुळे काय होतं, थेपले जे आहेत खूप खुसखुशीत होतात आणि चविष्टही होतात, त्यामुळे बेसन नक्की घाला. पाव कप एवढं मी घेतलेलं आहे ताजं दही. या याऐवजी आता तुम्हाला प्रवासाला न्यायचे असेल तर दही घालू नका, फक्त पाण्यामध्ये पीठ मळा, कारण दह्यामुळे लवकर थेपले खराब होऊ शकतात. पाव चमचा एवढं हिंग घेतलेला आहे. हिंग थंडीमध्ये आवर्जून घालावं, म्हणजे डायजेशनचा वगैरे त्रास होत नाही, चवही खूप छान येते. दोन चमचे मी इथे सफेद तीळ घेतलेले आहेत. थंडीमध्ये कसं होतं, तीळ नक्की खावे, त्यामुळे शरीराला उष्णता येते आणि चवही खूप छान लागते थेपल्यांची, कारण त्याला असं तिळामुळे खुसखुशीतपणा येतो. एक चमचा मी इथे धने पावडर घातलेली आहे आणि सोबतच ना अगदी पाव चमचा एवढी हळद घातलेली आहे. हळद जास्त नाही घालायची, नाहीतर ना थेपल्यांना असं दाटसर कलर येतो, पिवळसर. आपल्याला थोडा हलका लाईट कलर हवा आहे, त्यामुळे मी कमी घातलेला आहे. एक चमचा इथे मी कसुरी मेथी घालते.
यामुळेच आपण मी जी फ्रेश मेथी असते ती कमी थोडी घातलेली आहे, एक कपच घेतलेली आहे, कारण ह्यामुळे ना चव खूप छान लागते कसुरी मेथीमुळे. आता इथे बघा आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा पेस्ट मी करून घेतली होती. चार पाच हिरव्या मिरच्या, एक इंच आलं आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या अशा मिक्सरमध्ये पाणी न घालता मी वाटून घेतलेलं आहे. चवीनुसार घालूया मीठ. आता मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेलामुळे ना थेपले जे आहेत असं आपण पीठ मळताना जर घातलं तर खुसखुशीतपणा येतो आणि एकदम सॉफ्ट असे आपले थेपले तयार होतात. आता हे सर्व साहित्य आधी व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्हाला जर प्रवासामध्ये न्यायचे सात आठ दिवस थेपले ठेवायचे असतील तर तुम्ही काय करा, मेथी जी अस आणि कोथिंबीर आपण यामध्ये जी वापरलेली आहे ना ती थोडीशी पॅनमध्ये तेल घालून, एक छोटा चमचा तेल घालून त्यावरती थोडंसं असं तेलामध्ये ही कोथिंबीर आणि मेथी परतून घ्या. यामुळेही आपले प थेपले जे आहेत ते जास्त दिवस टिकतात. तर ही तुम्ही स्टेप करू शकता. तर मी ज्या ज्या टिप्स सांगते आहेत त्या तुम्ही फॉलो करून थेपले बनवलात ना तर खरंच खूप छान आणि खुसखुशीत होतात आणि जास्त दिवसही टिकतात. आता यामध्ये फक्त नॉर्मल पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आणि दहीही जास्त घ्यायचं नाही, पाव कप दही बस होतं. तर हे बघा पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. थोडं मऊसर असं पीठ मळलेलं आहे, जास्त घट्ट नाही. तर दोन चमचे मी छोटे तेल घालते आणि हे पीठ आपण परत मळून घेणार आहोत. तर पीठ आपलं बघू शकता मळून झालेलं आहे. त्याला आपण क झाकून आपण कमीत कमी दहा मिनटं तरी ठेवूया, म्हणजे काय होतील जे आपण यामध्ये मसाले वगैरे घातले ते सर्व पिठामध्ये छानपणे उतरतील आणि मुरतीलही. तर दहा मिनटं झालेली आहेत, पीठ बघा मस्त आपलं मुरलं गेलेलं आहे. म्हणजे जे आपण मेथी मसाले वगैरे वापरले ते पिठामध्ये आणि मेथीमध्ये चांगला त्याचा फ्लेवर उतरलेला आहे. आता यामधला थोडा छोटासा बॉल घ्यायचा आणि गोल करून घ्यायचे, असे गोळे बनवून ठेवायचे. म्हणजे काय होतं आपल्याला थेपले पटापट लाटता येतात आणि कामही आपलं सोपं होतं, झटपट होतं. नाहीतर तुम्ही ते असे गोळे वगैरे बनवेपर्यंत ना गॅस आपला वेस्ट होतो. त्यामुळे या पद्धतीने मी सर्व जे आहेत पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहेत, बघू शकता. आता काय करायचं आहे, एखाद एक गोळा घेऊन याला आपण सुकं पीठ लावून घ्यायचं आहे. थोडं सुकं पीठ लावून घेतलं की थेपले लाटायला सोपे पडतात. अगदी हलक्या हाताने गोल गोल फिरवत आपण हे थेपले एकदम पातळ जेवढे जमतील तेवढे पातळ ला लाटून घ्यायचे. पातळ लाटल्यामुळे काय होतं, एक तर आपण यामध्ये कच्ची मेथी वापरलेली आहे तीही व्यवस्थित शिजली जाते. जर जाड लाटलात ना तर मग थेपले व्यवस्थित शेकलेही जात नाहीत आणि जास्त दिवस टिकतही नाहीत आणि मेथीही मग जास्त कच्ची राहते आणि मग ती खाताना असं कच्चट असं लागते. त्यामुळे एकदम पातळ लाटायची आणि मध्यम गॅसवरती आपण हे थेपले मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता एवढीशा गोळ्याची आपण केवढी मोठा असं thepla लाटून घेतलेला आहे. एकदम पातळ असं वाटत असेल तर तुम्हाला अजून थोडंच वरून सुकं पीठ लावू शकता.
तर बघू शकता एकदम चपातीपेक्षाही मी पातळ एकदम हे थेपले लाटून घेतलेले आहे. याच पद्धतीने आपण बाकीचेही थेपले मी लाटून घेते, म्हणजे आपल्याला पटापट भाजायला सोपं पडेल. तर पटापट आपण हे लाटले गेले ना, एकसाथ लाटून घ्यायचे आणि गॅसवरती मग पटापट शेकून होतात. नाहीतर काय होतं, आपण लाटत राहतो आणि मग तिकडे गॅस वेस्ट होते. तर हा एक उत्तम पर्याय. मी नेहमीच्या पोळ्याही अशाच करते, एकदम ला एकसाथ लाटून घेते जेवढ्या असेल तेवढ्या, आणि मग पटापट शेकवल्या जातात. काम पटकन होतं, गॅसचीही बचत होते, वेळेचीही बचत होते. तर बघू शकता thepla आता इथे, आता तुम्हाला एकदम गोल एका साईजचे थेपले असेल तर मोठी अशी प्लेट वगैरे घेऊन त्यांनी तुम्ही कट करू शकता, जे एकाच साईजचे थेपले तुमचे तयार होतील. हे बघू शकता या पद्धतीने मी बाकीचे थेपले पूर्ण लाटून घेते, एकदम पातळ असे लाटायचे आहेत. तर थेपले आपले सर्व लाटून झालेले आहेत. आणि ते गॅसवरती मी पॅन ठेवला आहे, पॅन चांगला गरम झाला का यावरती आपण एक एक thepla घालून मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आणि गॅस एकदम मीडियमवरती ठेवायचा, लक्षात ठेवा मीडियम गॅसवरतीच भाजून घ्या, म्हणजे मेथी जी आपण कच्ची वापरली आहे ती चांगली भाजली जाईल, त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून जाईल. साईडने थोडं थोडंसं तेल घालूया, म्हणजे काय होतं क जे कॉर्नर आहेत ना ते मस्त असे खुसखुशीत होतात आणि थेपले आपले एकदम कुरकुरीत असे खुसखुशीत असे होतात. त्यामुळे वरच्या साईडने थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, व्यवस्थित पसरवून घ्यायचे आणि मध्यम गॅसवरती मस्त असे खमंग खुसखुशीत होईपर्यंत आपण हे थेपले भाजून घेणार आहोत. तर एका साईडने हलकेसे भाजले गेलेत, पलटून दुसऱ्या साईडने भाजून घेऊया. असं अलटून पलटून आपण याला दुसऱ्या साईडने पण तेल लावून घेते आणि भाजून घ्यायचे आहेत. इथे आता तुम्हाला वरून तूप लावायचं असेल तरी तुपामध्येही तुम्ही थेपले बनवू शकता किंवा तेल तुम्हाला जे आवडतं त्यामध्ये तुम्ही हे थेपले बनवू शकता. मस्त असं थोडंसं असं वर वरून लालसर कलर येईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. बघा थोडा थोडा हलका हलका लालसर कलर येत चाललेला आहे. चमच्याने किंवा स्पॅच्युलाने कपड्यानेही तुम्ही थोडं दाबून दाबून हे थेपले मस्त असे खमंग असे भाजून घ्यायचे. बघू शकता ना किती छान असा कलर आलेला आहे. असाच कलर येईपर्यंत आपण हे थेपले भाजून घ्यायचे असतात. म्हणजे काय होतं, मेथीचा कच्चेपणा पूर्ण निघून जातो आणि यामध्ये आपण जे तीळ घातले होते ना तेही छान असे भाजले जातात आणि खाताने मस्त असे कुरकुरीत लागतात. तर बघू शकता मस्त असे थेपले आपले भाजले गेलेले आहेत. तर आता मी याच पद्धतीने बाकीचेही थेपले ना भाजून घेते. बघू शकता मस्त असं, पण प्रत्येक वेळी थोडं साईडने हलकं हलकं तेल घालून घ्या, म्हणजे मस्त थेपले छान असे भाजले जातात, लक्षात ठेवा. आता प्रवासाला तुम्हाला न्यायचं असेल तर घरी लोणचं असतं, ते लोणचं तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण चटणी जी असते ती घ बनवली तर ती लवकर खराब होते, जास्त दिवस टिकणार नाही, एका दिवसामध्ये चटणी खराब होते. त्यामुळे मग तुम्ही लोणचं किंवा मग लसूण चटणीबरोबर हे खा ट्राय करू शकता, खाऊ शकता, खूप छान लागतात. तर नक्की तुम्हाला हे थेपले कुठल्या बरोबर, लसूणबरोबर, चटणीबरोबर किंवा मिरचीबरोबर, चटणीबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबर खायला आवडतात तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर बघू शकता मस्त कलरही खूप छान आलेला आहे आणि खमंग खुसखुशीत असे आपले थेपले तयार झालेले आहेत. तर तुम्हीही बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला हे थेपले कसे वाटले. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. दही आणि सोबत कुठलीही चटणी किंवा सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. बघू शकता किती पातळ आणि मऊसूद असे आपले हे थेपले झालेले आहेत आणि जास्त तेलकटही होत नाहीत, त्यामुळे तुम्ही प्रवासामध्ये बिनधास्त खाऊ शकता, अजिबात त्रास वगैरे तुम्हाला काहीही होणार नाही. तर इथे मी हिरवी चटणी माझ्याकडे होती, त्याबरोबर मी हे सर्व करणार आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा.